नमस्कार सर्व माथाडी कामगार व माझे हितचिंतक बंधू आणि भगिनींनो, काल स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांची ब्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहाने आपण navimumbai कांदा बटाटामध्ये साजरी केली. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे देवाभाऊ, आमचे नवी मुंबईचे कॅबिनेट मंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे कॅबिनेट मंत्री आदरणीय शिवेंद्रजी भोसले, जयकुमारजी रावल साहेब हे प्रत्यक्षात होते. काल रात्री महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असतानाही आपले दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्यामधून कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांना आदरांजली वाहिली. तर काल रात्री स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा स्वतःहून फोन आला आणि त्या विषयावरती चर्चा झाली. त्यांनीही अण्णासाहेबांच्याबद्दल अभिवादन केलं. त्याचबरोबर आदरणीय मंत्री शंभूराजजी देसाई, आमचे मराठा उपसमितीचे अध्यक्ष आदरणीय राजा राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमारजी गोरे साहेब, त्याचबरोबर मकरंदजी आबा, बरीचशी मंडळी या सगळ्या दुष्काळ परिस्थितीमध्ये, अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दौऱ्यावरती असल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांनी सर्वांनी माथाडी कामगार नेते कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना अभिवादन केले. मी स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या संघटनेच्या वतीनं आणि सर्व माथाडी परिवाराच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो.